छत्रपती संभाजीनगर शहराच्या २,७४० कोटी रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेसाठी शासनाने महापालिकेला १,०६८ कोटी रुपयांचा निधी त्वरित केला. विशेष म्हणजे महापालिकेने ८११ कोटी रुपयांची मागणी केली असताना शासनाने २०० कोटीपेक्षा जास्तीची रक्कम दिली आहे. त्यामुळे मार्च अखेरपर्यंत पाणी योजनेच्या कामासाठी निधीची कमतरता भासणार नाही, असे यावेळी सूत्रांनी सांगितले.
आयुक्त कार्यालयात झालेल्या गोंधळामुळे पोलिसांनी अतिरिक्त मुक्काम मागवली असून आयुक्त कार्यालयात छावणीचं स्वरूप आलं आहे. अग्निशामक दल आणि दंगल नियंत्रण पथक देखील आंदोलनस्थळी दाखल झाले. संभाजीनगरमध्ये आदर्श पतसंस्था, Dnyanoba urban society, Malkapur bank शाखा अशा 3 ते 4 बँका आणि पतसंस्थेमध्ये ठेवीदारांचे पैसे अडकले. ते पैसे परत मिळावे या मागणीसाठी संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयाबाहेर आज शेकडोंच्या संख्येने ठेवीदारांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आक्रमक झालेल्या ठेवीदारांनी विभागीय आयुक्त कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. गेटवर चढून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळेस पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमावाला पांगवलं. या ठेवीदारांचे नेतृत्व एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील हे करत होते. जुलै 2023मध्ये आदर्श बँकेत मोठा घोटाळा झाला. व्यवहारामध्ये तब्बल 200 कोटींहून अधिक रकमेचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला होता. बँकेच्या संचालक मंडळाने वेगवेगळ्या संस्थांच्या नावे कर्ज काढून बँकेचे 200 कोटींचे नुकसान केल्याच्या तक्रार झाल्यानंतर बँकेच्या अध्यक्षांसह एकूण 50 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आले होते. मात्र ठेवीदारांच्या पैशाचं काय, असा प्रश्न निर्माण झाला. बँक घोटाळा समोर आल्यानंतर पैसे परत मिळवून देण्याचे आश्वासन सरकारने दिले. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पैसे परत मिळतील, असा विश्वासही देण्यात आला. मात्र अद्यापही सरकारकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आज ठेवीदारांनी विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढत संताप व्यक्त केला आहे. यावेळी एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील देखील या आंदोलनात सहभागी झाले होते. विभागीय आयुक्त चर्चेसाठी आले नसते तर गोंधळ झाला नसता, असं यावेळी त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.